राष्ट्रसंतांच्या कार्यापासून समाजाने प्रेरणा घेण्याची गरज आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय कीर्तनकार वेदांत रामजी माकोडे महाराज अकोट यांनी केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, आडकोजी महाराज व संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त बारा डिसेंबर रोजी जामोद येथील श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या प्रार्थना मंदिरात आयोजित कीर्तनातून उद्बोधन करताना ते बोलत होते. जामोद येथे यंदाही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या छप्पन्नाव्या पुण्यतिथी व आडकोजी महाराज तथा गाडगेबाबा पुण्यतिथी महोत्सवानिमित्त येथील श्री गुरुदेव सेवा मंडळ यांचे संयुक्त विद्यमाने विविध धार्मिक कार्यक्रमांसह राष्ट्रीय कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जामोद येथील श्री गुरुदेव सेवा प्रार्थना मंदिरात दिनांक बारा डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजता सामूहिक ध्यान, यानंतर सकाळी नऊ वाजता राष्ट्रसंतांच्या प्रतिमेची वाजत गाजत श्री गुरुदेव सेवा भजनी मंडळ, ढोलाचे भजनी मंडळ व महिला भजनी मंडळाच्या वतीने गावातून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेची पालखीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर सकाळी अकरा वाजता श्री गुरुदेव सेवा प्रार्थना मंदिर जामोद येथे काल्याच्या कार्यक्रमानंतर दुपारी महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर सायंकाळी साडेसहा वाजता सामूहिक प्रार्थना व त्यानंतर रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत श्री गुरुदेव सेवा प्रार्थना मंदिरात राष्ट्रीय कीर्तनकार वेदांत रामजी माकोडे महाराज अकोट यांचा राष्ट्रीय कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचा जामोदसह परिसरातील असंख्य भाविकांनी उपस्थित राहून लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समस्त श्री गुरुदेव सेवा मंडळ जामोद व ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.
जनतेचे चरित्रे नाशली सारी,
चरित्र नासली सारी,
चरित्रे नाशली सारी, मंत्र द्या राष्ट्रधर्माचा, मंत्र द्या
राष्ट्रधर्माचा.
शूरत्वे टाळण्या धोखा लाजरा, कान घ्या शंका, प्रार्थितो
संत साधूंना प्रार्थितो, संत साधूंना शक्ती द्या, बुद्धी द्या लोका, शक्ती द्या, बुद्धी द्या लोका.
प्रार्थितो संत शक्ती द्या बुद्धी द्या. संत साधूंना प्रार्थना केली की या लोकांना शक्ती बुद्धी का? कारण आज नियत को छोड़ ये मानव पर नारी पर निगाह रखे, निश दिन सोता है विषयों में पल न भजन में. भजन जुनं वाटते आजकाल. कोल्हापूर सारख्या महाराष्ट्राच्या एका शहरातून तेरा हजार मुली एका वर्षात पळून नेल्या जातात आणि इकडे मुलींची टंचाई आहे असं सांगितलं जाते. आता काय अंदाज लावसान या गोष्टीवरून? वर्तमान स्थितीचा अंदाज आपण घेणं बंद केला सध्या.
आज नियति को छोड़ ये मानव पर नारी पर निगाह रखे, निश दिन सोता है विषयों में पल न भजन में जाग, संतों की वाणी को कोई न माने. कोण ऐकते हो? ऐकतात, मानत नाही. सभी गुनगुनाते हैं सदा फिल्मी गाणे. बरं, पिक्चरचे गाणं पाठ करायची कुठं काही ट्युशन मिळालं लागले का? पण पाठ नाहीत मुलांचे असं काही आहे का? सगळ्यांचे पाठ आहेत, पण अभंग तसे पाठ होत नाहीत. काही वर्ष पिढ्या पिढ्या निघून गेल्या, रूप पाहता लोचनेचा अभंग चालू आहे, पण लहान लहान मुलांना तोही अधिक पाठ नाही. आणि त्यासाठीच तुकडोजी महाराजांनी अख्खं आयुष्य आपलं खपवलं आणि संतांचा अवतार सुद्धा त्यासाठीच असतो. हा अख्ख्या अभंगाचा सार आहे. आज कीर्तनासाठी घेतलेला अभंग. संत अवतार होती याचसाठी, अंधारी दिवटी दावावया, भुलले हे जन मायेच्या झांपडी, तयातुनी काढी संत बोधे. बोधान संत काढतात, चमत्कार तर दाखवतात, पण चमत्काराच्याही पेक्षा तुकडोजी महाराजांचा साक्षात्कार फार मोठा होता. साक्षात्कार आणि चमत्कारात अंतर काय? चमत्कार कोण नमस्कार करते माणूस की ह्या आमच्या करण्यायोग्य नाही, आम्ही हे करू शकत नाही, त्याला चमत्कार. पण तुकडोजी महाराजांनी असे कर्म केले जे प्रत्येक माणूस करू शकते, त्याला साक्षात्कार म्हणतात. की चमत्कारासारखा जमाना साक्षात्काराला बदलते, ते तुकडोजी महाराजांनी सिद्ध केलं. आणि भुलले हे जन मायेच्या झांपडी, तयातुनी काढी संत बोधे. शेवटचे पाच मिनिट फक्त. दाखविती मार्ग आत्मस्वरूपाचा, भेद जीव शिवाचा मिटावया, तुकड्या दास म्हणे तयांचा स्वभाव. कोणाचा? संतांचा. दुजियासी ठाव दावू लागे. संत मार्गदर्शन करतात. पा, मी तुम्हाला सुरुवातीला एक ओळी सांगितली होती ग्रामगीतेची की उद्धार करणे संतांचे कर्म.